संजय गांधीनगर परिसरातील घरधारकांना घरपट्टी लागू करून असेसमेंट उतारा देण्याच्या अमर कतारी यांच्या मागणीला यश, तर 40 वर्ष झोपेचे सोंग घेतलेल्या उदासीन भाजप नेत्यांनी श्रेय लाटायचा खोटा प्रयत्न करूच नये, अमर कतारी. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे संजय गांधीनगर परिसरातील घरधारकांना घरपट्टी लागू करून असेसमेंट उतारा देण्याच्या मागणीला यश आले आहे आणि श्रेयवादात भाजपच्या स्थानिक नेत्यांनी लुडबुड करू नये असे अमर कतारी यांनी जाहीर निवेदन दिलेले आहे. प्रेक्षकांनो, संगमनेर नगरपालिका हद्दीतील संगमनेर संजय गांधी नगर वडारवस्ती येथील झोपडपट्टी धारकांना घरपट्टी लागू करून हक्काचा असेसमेंट उतारा देण्याच्या प्रलंबित मागणीला आज अखेर यश आले असून संगमनेर नगर परिषद प्रशासनाचे तसेच माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, सर्व माजी नगरसेवक आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आजवर केलेल्या सहकार्यामुळेच या लढ्याला यश आले असल्याचे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी सांगितले आहे. संजय गांधीनगर वडारवस्ती व परिसरातील झोपडपट्टी धारकांमध्ये यामुळे आनंदाचे वातावरण झाले असून प्रशासनाचे आभार मानत अमरभाऊ कतारी यांच्या सातत्यपूर्वक लढ्याचे हे फलित मानले जात आहे. त्याबद्दल परिसरातील रहिवाशांनी अमरभाऊ कतारी यांचे जाहीर आभार व्यक्त केले आहे. यावेळी बोलताना कतारी यांनी सांगितले की या प्रलंबित मागणीला यश आले असून प्रशासनासोबतच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. परंतु संगमनेर येथील स्थानिक भाजप नेत्यांनी श्रेयवादाच्या स्पर्धेत जाऊन उगाचच श्रेय लाटण्याचे प्रयत्न करू नये. गेल्या 15 दिवसापूर्वी विधान परिषद आमदार सत्यजित तांबे यांनी या प्रलंबित मागणी संदर्भात शासनाच्या अधिकाऱ्यांसोबत तसेच संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यासोबत आढावा बैठक घेतली होती. त्याचवेळी घरपट्टी व असेसमेंट उतारा रहिवाशांना मिळणार असल्याचे स्पष्ट झाले होते. त्याचसोबत म्हाडाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत सर्व आराखड्यांना देखील मंजुरी मिळाली. या आढावा बैठकीला संजय गांधीनगर येथील रहिवासी देखील उपस्थित होते. त्यामुळे गेले 40 वर्ष झोपेचे सोंग घेतलेल्या उदासीन भाजप नेत्यांनी श्रेय लाटायचा खोटा प्रयत्न करत लुडबुड करू नये असा इशारा देखील अमर कतारी यांनी दिला. एवढी वर्ष पुनर्वसनाबाबतच्या कुठल्याच आंदोलनात सहभागी न होऊन आज अचानक काही श्रेय लाटणाऱ्या भाजप नेत्यांना साक्षात्कार कसा झाला हा देखील प्रश्न समोर येत आहे. पुरावे म्हणून वृत्तपत्र प्रतिनिधींना अमर कतारी यांनी संगमनेर नगर परिषद नागरिक औद्योगिक वसाहत अधिनियमाचा नमुना, दिनांक 9 जानेवारी रोजीची मालमत्ता क्रमांक असलेली शासनाची अधिकृत करपट्टी देखील बिल नंबर सह सादर केले आहे. त्यामुळे हा लढा सर्वस्वी स्थानिक रहिवाशांच्या एकजुटीमुळे व संगमनेरात विकासाच्या दृष्टीने राजकारण करणाऱ्या नेत्यांमुळे शक्य झाला आहे.
त्यामुळे निवडणूक तोंडासमोर दिसतात आपण न केलेल्या कामाचे श्रेय लाटण्याची जुनी खोड स्थानिक भाजप नेत्यांनी थांबवावी ही विनंती देखील त्यांनी केली आहे. त्याचसोबतच आमदार सत्यजित तांबे यांचे देखील विशेष आभार व्यक्त केले आहे. बघूया सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
मी अमर कन्हैयालाल कतारी, संजय गांधी नगर येथील नागरिक, त्याचप्रमाणे शिवसेना शहर प्रमुख माजी संगमनेर. मित्रांनो, आज छोट्याशा क्लिपद्वारे आपल्यासमोर येण्याचा प्रयत्न करत आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की काल 9 तारखेला संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी CO साहेब वाघ साहेब यांनी व घरकुल जे विभाग आहे, वसुली विभाग आहे, यांनी संजय गांधीनगर येथील नागरिकांना सगळ्यात महत्त्वाचा विषय ही घरपट्टी, करपट्टी व मालमत्ता मिळकत क्रमांकाचा जो सातबारा उतारा असतो तो देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. यासाठी गेल्या एक वर्षापासून तसं गेल्या 40 वर्षापासून संजय गांधी नगर येथील नागरिकांचा लढा सुरू आहे आणि गेल्या एक वर्षापासून त्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा सातबारा उतारा मिळावा यासाठी मी माझ्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं विशेष प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि आम्हाला याच्यात तुम्ही बघत असाल, याच्यात माझं स्वतःचं नाव आहे, म्हणजे मला स्वतःला माझ्या घराचा हक्काचा सातबारा उतारा मिळायला सुरुवात झालेली आहे. माझ्यासह 186 लोकांना घराचा स्वतःचा हक्काचा सातबारा उतारा मिळणार आहे. महत्त्वाचा विषय असा की या गोष्टीची जी कारवाई होती गेल्या 8 ते 10 महिन्यापासून सुरू होती. नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी हे सर्व वेळोवेळी येऊन घराचे मोजमाप करून गेले आणि त्या पद्धतीनं ही कारवाई सुरू होती. त्यानंतर 1 तारखेला 31 डिसेंबर रोजी आम्हाला या पद्धतीचा सातबारा उतारा देणार होते, परंतु ऑनलाईन जे काही सर्व्हर डाऊन असल्यामुळं ते सातबारा उतारा 31 तारखेला मिळाला नाही. ही गोष्ट स्थानिक भाजपवाल्यांना कळाली आणि स्थानिक भाजपवाल्यांनी लगेच माझी जी विद्यमान महसूल मंत्री आहे राधाकृष्ण विखे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून या गोष्टीचा या काही नागरिक असतील, अधिकारी कर्मचाऱ्यांची मुंबई येथे बैठक बोलवली आणि या सर्व कामाचं श्रेय घेण्याचं काम, श्रेय लाटण्याचं काम ते करत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय, स्थानिक भाजप हे बिनबुडाचं गाडगं आहे. हे कधी इकडं तर कधी तिकडं, निवडणूक आल्यावर हे काय करतात हे सर्वांना माहीत आहे. या स्थानिक भाजपवाल्यांनी आमच्या वस्तीचा आणि वसाहतीचा श्रेय घेण्याचं केविलवाणा प्रयत्न करू नये यासाठी संजय गांधीनगरमधील जे नागरिक आहे गेल्या 40 वर्षापासून लढा देत आहे आणि शिवसेना या लढ्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की नागरिकांना त्यांच्या हक्काचा सातबारा उतारा मिळाल्याचं काम सुरू झालेलं आहे. मला स्वतःला हक्काचा सातबारा उतारा मिळालेला आहे आणि आजपासून जी प्रक्रिया चालू झालेली आहे, कालपासूनच चालू झालेली आहे. याच्यावर तारीखसुद्धा आहे 9/1/2024, म्हणजे कालचा उतारा. आणि ही गोष्ट स्थानिक भाजपवाल्यांना कळाल्यामुळे त्यांनी लगेचच मुंबईला मिटिंग बोलवली आणि त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या गोष्टीचं खरं श्रेय स्थानिक संजय गांधीनगरमधील नागरिक, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष माजी दुर्गाताई तांबे असतील, सत्यजित दादा तांबे असतील, माजी नगरसेवक नितीन भाऊ अभंग असेल आणि बाकीचे स्थानिक कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचे मुख्याधिकारी CO साहेब जे वाघ साहेब आहेत त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.